है क्या देखा है मैंने, लेकिन
अभी वो समझ नहीं आता.
साक्षी, आवडला मेकअप?
खूप आवडला.
आवडला ना? बोल बोल, ती घाबरली. मेकअप झाले तर ती बोलत पण नाहीये. आवडला ना?
खूप छान केलंय.
मस्त.
अजून करायला बघ, दोन बॅग झाल्या.
हम्म. बस, दुसरा काय नाही. मंडप वगैरे बघितलाय, म्हणजे लग्नाला आलेली आहे. तर लग्न आपण लास्ट टाइम आलेलो होतो वासिंदला माझ्या मामाच्या मुलीच्या साखरपुड्याला, तिथेच आता तीच ब्राईड माझी बुक आहे. तर मी पोचलेली पोचलेली आहे वासिंदला माझ्या मामाच्या मुलीच्या हळदीला. तर ही आपली ब्राईड आहे.
हे गाईज,
हळदी साखरपुड्याचा मेकअप कसा झालेला?
खूप सुंदर, सगळ्यांना खूप आवडला. स्पेशली माझ्या हस्बंडला खूप आवडला, सासरकडच्या मंडळींना पण खूप आवडला मेकअप.
हा
सो आता त्यांची डिमांड होती की <laughs> तीच पाहिजे. सो त्यांच्या डिमांडनुसार परत आमची ताई
हा आताचा मेकअप पण आपल्याला भारी भारी करायचा आहे मस्त.
भारीच करायचं आहे. काय
तर व्हिडिओ कंटिन्यू करा. करवली आपली गेलेली आहे. थांब ना, दाखव घेते. असा अंधार येतो का? वीरू हा माझ्या मामाचा मुलगा आहे, म्हणजे नवरीचा भाऊ, आणि हा नवरीचा कझन म्हणजे माझ्या मामाचाच मुलगा छोटा, आणि ही माझी ताई जी माझ्या सोबत आलेली आहे. तर आता आपल्या कामाला सुरुवात करायची आहे. चहा घेते, मस्त फ्रेश होते आणि कामाला सुरुवात करते. इथे तुम्ही पाहू शकता माझी ताई मला नाश्ता भरवते. माझ्या विनायक भावाने मला नाश्ता पाठवलेला, व्हेज सँडविच पाठवलं होतं त्याने, पण ते खायलासुद्धा वेळ नव्हतं. मेकअपला सुरुवात केली होती. मेकअप झाल्यावर हेअरस्टाईल करताना ताईने ते मला भरवलं. खाऊन झाल्यावर ब्राईडचं राहिलेलं काम पूर्ण केलं आणि तुम्ही बघू शकता ब्राईड खूप सुंदर दिसत होती. इथे मुंडवळ्या बांधण्याचं कामही आमच्याकडेच होतं, ते नेहमीच असतं, कारण दुसरं कोणीही बांधताना हेअरस्टाईल मेकअप आपला खराब नको हो व्हायला. सो आता पार्लरवाल्यांकडेच ते काम आलेलं असतं. तसंच नेहमी माझ्याकडे मुंडवळ्या आणि बाशिंग बांधण्याचं काम असतं. तशी थोडी लांब जा, मला सगळा लुक दाखवू तुझा. तुला आवडली?
खूप आवडली,
अशी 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 हा.
हा, एक सेकंड, हा एक सेकंड थांबा.
खूप छान झाली.
कशी वाटली?
खूप सुंदर झाली आहे तयारी.
हेच
एक्सपेक्ट नव्हता केला मी एवढा छान वाटेल लुक, पण भारी वाटतंय.
एक वेगळाच लुक झाला. मेन ते रोज ना, इकडे बघ इकडे, हा हा हे रोज
हल्दीचं नाही वाटत ना, असं वाटतं लग्नात लग्न लागते.
लग्नाची आहे, पण हळदीची तयारी एवढी भारी झाली आहे, लग्नाचे लुक आणखी छान आहेत. सो तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करायची आहे. आणि आवडली ना? <laughs>
खूप आवडली.
अजून करवली आमची बाकी आहे, सो हिला आपण लवकर घालूया थोडंसं फोटोशूट करून. Bye bye.
Bye bye.
चीच राहू दे ना. येस प्राची, अंधारात आम्ही फोटोशूट करायला घेतलाय आणि खूपच छान दिसते. हे हे काय आपली बाशिंग, आपलं बाशिंग लय भारी दिसते, क्यूट.
बरं आहे. मुंडावळा. अंधारात कोणी दिस कोणाला दिसणार नाही. डायरेक्ट लाईट आल्यावरती लुक रिव्हील होईल माझा.
आज डायरेक्ट बघत राहतील तुझ्याकडे. खूप छान खरंच. दे आता सर्कल दे बघू असा. वा जा,
जा हिची तर डेट करायला सांग.
खरं दृष्ट काढायला लागेल हिची.
जाम भारी जा.
चल जाऊ.
ब्राईटचं झाल्यानंतर अनुष्काचं म्हणजेच प्राचीची बहीण आपली करवली, तिचा सुद्धा पंजाबी लुक होता. सो आम्ही तोही घाईघाईने आणि जितकं छान करता येईल तेवढं छान
काय नाही.
आपली
केलंय. ब्राईट गेलेली आहे ना करवली, तुम्हाला मी आ दाखवली नव्हती, तरी आपली करवली रेडी आहे. कसा वाटलाय मेकअप?
खूप छान, खूप मस्त.
आवडला ना?
बियॉन्ड एक्सपेक्टेशन होता माझा.
काय काय सांगताना कॅमेऱ्यात सांग.
बियॉन्ड एक्सपेक्टेशन लुक होता माझा. मला जसा पाहिजे होता तसाच लुक आहे. मी इमॅजिन नव्हता केला.
<laughs> प्रॉपर पंजाबी दिसते.
प्रॉपर पंजाबी लुक आहे.
थांब थांबा मी तुला दाखवते. फिर
तीन नंबर हे मध्ये हे मध्ये
हा मावर बघ, फिर ना फिर, म्हणजे तुला तुझी हेअरस्टाईल दिसेल. छान झाली, प्रॉ प्रॉपर पंजाबी दिसते.
नवरीपेक्षा हे भारी.
थोडा उशीर झाला सॉरी, पण मस्त झाली.
मस्त तयारी झाली, खूप छान.
नवरीची कशी आहे?
नवरीची पण एकदम भारी आणि माझी पण एकदम भारी.
<laughs> पूजा ये.
कशा बाहेर?
मस्त. पूजा ये.
हो, येतोय ताई.
आलं चल.
पूजा माझी सिस्टर आलेली आहे, मामाची मुलगी, मस्त नऊवारी नेसून छान दिसते, क्यूट दिसते.
मी जाऊ का?
Thank you.
फिर करवल्या रेडी आहेत मस्त. पूजाची तयारी मला करायची होती पण करायला नाही भेटली, पण छान दिसते.
माझे विनायक चाहिए
हा हा पूजा, हा पूजाची ब्राईडची तयारी मी केलेली म्हणून यांच्या ऑर्डरी मला आलेल्या आहेत.
तेव्हा तेव्हा मग तूच घे, आमची ऑर्डर नाही का.
हा ए हळदीत मला माझी रेखाताई भेटलेली आहे.
माझी
ओळखली का? नाही का? आता प्रज्ञा ब्राईडची जी तयारी केली माझी भाची, तिची मम्मी आणि ही माझी मावशी. मावशी ऐकर
ऐका ना, ऐका ना.
अशी नातेवाईक भेटली हळदी लग्नात मज्जा येते ना.
हो, छान वाटतं, अगदी मस्त.
मेन म्हणजे माझ्या ताईने यांना ओळखलं, कारण ताई बोलते हा ब्लॉग मध्ये बघितलेलं ना.
हा ना, तेच ना, ताईंनी ओळखली ना मला एवढ्या दिवसातून बघितली तरी पण नाही का, छान वाटलं खरंच.
हम्म.
एकत्र आलो ना, खूप छान वाटलं लग्नाच्या ह्याच्याने खरंच मस्त वाटलं मला तर लय बरं वाटलं गं.
हिला तर लय बरं वाटतं.
मला असं आलं कधी मी भेटते माझ्या बहिणीला, माहिती का?
तिला अशी भेट झाली ना कोणत्या कार्यक्रमात, ती त्याचसाठी येते का मला माझी सगळी जवळची नातेवाईक भेटतील.
मग कधी भेटला होतो कधी काय, या महिन्यात तरी भेट होते ना, सगळीजण एकत्र भेटतो आपण.
हा तर प्रज्ञा पण भेटली असती, पण तिला जमलं नाही यायला.
हो तेच ना, तिची म्हणजे तिकीटच ना आलेली, नाही तर तिला पण अटेंड करायचा होता कार्यक्रम.
हा
चालेल, बाय.
प्राचीचा मेकअप झाल्यानंतर माझ्या ताईसांना भेटल्यानंतर मी स्टेजवरती गेली, प्राचीच्या सोबत फोटो काढले. फोटो काढल्यानंतर आणखी एका मामाची मुलीची भेट झाली. तिला भेटल्यानंतर मी जेवण करायला गेली आणि आता भरपूर उशीर झालेला, मला घरी निघायचं होतं. बाई लोक,
ब्लॉग मध्ये ये. हा ना, बघताय ब्लॉग बाबा.
मावशीची मुलं आहेत माझ्या.
शंभर टक्के पत्रिका देऊ ना.
बाहेर निघता निघता इथे माझ्या मामीचं आणि मामाच्या मुलीचं छान फोटोशूट चालू होतं. काहीच तर मी आता घरी आलेली आहे. वाजलेत किती, पावणे एक झालाय. म्हणजे मी साडे साडेबारा बाराला मी पोचली आणि मग मी माझ्यासोबत शोभाताई होती, शोभाताईला घरी सोडलं आणि मग नंतर मी आली आणि माझ्या बिल्डिंगमधलीच माझी फ्रेंड मिळाली, भेटली माझी फ्रेंड भेटली आणि मग तिच्याशी गप्पा मारत थोडा उशीर झाला. तर पावणे एक झालाय आणि मी आता आलेली आहे. माझी ऑर्डर खूप छान झालेली आहे. म्हणजे ब्राईडची हळदीची तयारी तर छानच झाली. ॲक्च्युली ब्राईड माझी बहीण आहे, मला थांबायचं होतं. एक्झाम असल्यामुळे शाहू घरी होती आणि शाहूसोबत भार्गवी होती. ह्या दोघी मुली माझ्या घरी असल्यामुळे मी लवकर आली. मी ती मला तिथे थांबता नाही आलं आणि त्याच्यामुळं आमचं हळदीचा जो प्रोग्राम होता तो मला एन्जॉय नाही करता आला. फक्त मेकअप करूनच आली मी. थोडं नाचायचं होतं ते राहिलं, मला पण राहिलं आणि शाहू सरांना पण मज्जा करायची होती, पण आता त्यांची एक्झाम असल्या असल्यामुळे कारणाने त्यांनाही एन्जॉय करता नाही आलं, येता नाही आलं. पण बाकी ते तर वाईट वाटतं, पण बाकी काही म्हणा, मेकअप खूप सुंदर झालेला आणि तिला खूप जास्त आवडलाय. सायडर पण आपली खूप क्यूट दिसत होती पंजाबी लुकमध्ये, तुम्ही पाहिलं तर. आता ना हा व्लॉग आपला इथे संपणार नाहीये, आपण उद्या भेटूया लग्नाच्या तयारीसाठी.
मागची दत्तर का? हा, मागची दत्तर करायचं.
तुम्हाला म्हटलं मी की आपण वासिंदला भेटू, पण वासिंदला नाही भेटणार आहे. आधी मी माझ्या घरीच तुम्हाला भेट करून देणार आहे. माझ्या भाचीला मी रेडी करणार आहे आणि मग त्यानंतर मी वासिंदला जाणार आहे. तर माझ्या भाचीने पण खूप सुंदर ड्रेस घेतला आहे आणि तिच्या पण कझिनचं लग्न आहे आणि तिला रेडी करून जायचं आहे. तर आता आमचे क्रिम्पिंग झाले, लेन्स सेट करून झाले आहेत, मेकअप छान लुक करायचं आहे साक्षीवरती. सो हां,
स्टे ट्यून. दाराच्या कवाक बंद होतील.
मामी मामी आहे अशी ती बोलेल.
आई मम्मी, मामी मामी मामी
मम्मी.
एक्साइटेड मामी.
चहाचा घोट मार पहिले. नाही बाई, दरवाजा बंद कर, बाहेर जाते हवा.
आम्ही फास्ट लागेल, जरा कमी कर.
हे तुझा घ्या का जरा पातळ करते ते त्याचा कप तसं.
हा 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 अच्छा.
अभी इसके लंबे बाल हमें कट करने हैं.
बहुत सुंदर.
हा चल तू पटकन कर.
मावशी, बंगालीमध्ये बोल, बहुत सुंदर असं काय बोल.
खूप भालो.
खूप भालो.
भालो भालो.
खूप भालो, खूप खूप जास्त भालो.
पक्का पक्का भालो.
पक्का पक्का नाही, हेवी हेवी भालो.
हेवी हेवी भालो.
हेवी हेवी भालो.
पक्का पक्का.
थांबा.
ताई साईडला आहे.
Okay, ready.
हा. भारी ग.
सुपर. चल.
Super duper.
Sorry sorry. मामी आम्ही आले, मी आली.
चांगले ना?
मस्त लुक आहे.
घे कविता, इकडे काप ना केस, काप पटापट.
आम्ही साक्षीची केस कटिंग करत आहोत.
ए, पक्का पक्का भालो.
ओके, बघ साक्षी.
बघू. बघू, इकडे बघ ग.
मस्त.
हे गाईज, खूप घाईमध्ये पण साक्षीचा मेकअप झालेला आहे आणि साक्षीला मी अशी बसून चाललेली आहे. थांबा. साक्षी, आवडला मेकअप?
खूप आवडला.
आवडला ना? बोल बोल, ती घाबरली. मेकअप झाले तर ती बोलत पण नाहीये. आवडला ना?
खूप छान केलाय.
मस्त. थांबा. नाही, काय नाही, ते स्माईल लाईन वगैरे काय नाही.
असा असा.
डोळे बंद कर. अंगठी दाखवते. डोळे बंद कर. साक्षीची खूप अशी छान सुंदर तयारी करून मी निघालेली आहे ब्राईडच्या ऑर्डरसाठी वासिंदला. काल हळदीचे मेकलुक खूप छान झाल्यात. आता उशीर नाही झालाय, पण अं, जाऊन लवकर लवकर आवरायचं आणि आजचेही ब्राईडचे लुक आपल्याला खूप छान छान करायचे आहे.
हे तर मी ब्राईटच्या इथे पोहोचलेली आहे का आपण. प्राची, कालचा मेकअप आवडला सगळ्यांना
हाय. खूप आवडला, खूप आवडला सगळ्यांना, खूप आवडला.
आणि एंडपर्यंत व्यवस्थित होता ना?
हो, खूप छान होता, अजिबात स्मज झाला नाही. आवडला मला.
हम्म, आजचा पण भारी होईल हा.
As expected.
<laughs> करवली,
Trust me, trust you.
हाय.
आवडला ना कालचा?
हो, खूप मस्त, खूप भारी, खूप मस्त मेकअप झाला होता.
Beyond expectation.
तर आता पण आपल्याला अजून भारी करायचंय, कंटिन्यू करा. मामी <laughs> काय कर,
जास्त हा.
हाय.
मामीने काय काय आणलंय क्ले, पण मामीनी वेफर आणलाय टोप भरून, थंड आणले.
Mummy, तू वेफर पण खाऊ ना, वेफर खा ना तू.
बोलते मेकअपचा राहू दे, पहिला माझी भाची आहे, सोय करू दे असं.
सटका नको लागून घेऊस.
हा छान वाटते आता, काय नको करू. बस का?
बस. हा, हे आपली प्राची ब्राईट रेडी आहे, मी दाखवते.
दोन मिनिटं जरा बाय गजरे मी.
आणि प्रॉपर आपली साऊथ इंडियन तयारी अशी झालेली आहे. आवडली?
खूप छान झाली आहे, आवडली मला खूप.
हम्म, थांब मी त्यांना दाखव. थांबा बघा, मागचं दाखव, हेअरस्टाईल दाखव, फिर वर बघ. येस, फिर छान. आवडली ना?
खूप छान झाली.
आता फोटोग्राफर बोलवतोय पळ.
पळते आता.
खूप छान झाली तयारी, मस्त झालाय, प्रॉपर लुक हवा तसाच साऊथ आलेला आहे. आणि हा असा पसारा पडलाय, हा असा अख्खा घर भरलेला आहे. आणि हा आम्ही आता आल्यावर आवरणार आहोत. मी पहिला जाते पळते, मस्त काय काय फोटोशूट घेते तिचे छान छान. ताई ताई आराम कर हा.
टाटा.
अन्नू तुला आवडली?
हो, मस्त, खूप भारी.
एक राऊंड आहे फिर भारी दिसते. डोळे बघू बंद. हम्म.
एक मिनिट.
नवरीचे नवरीचे छान छान फोटोशूट करून झालेलं आहे आणि आम्ही रेखाताई आम्ही परत भेटलो. इथे माझा हँडसम ब्रो एकदम हार्ड ड्रेसिंग करून आलाय. बघू जरा, जाम भारी नवरी <laughs> भारी,
नवरी आज पुरा स्ले करणार आहे.
जाम खुश आहेत आम्ही सगळी. नाही ही ताई मला बोलते तू अशीच, तू कधी पण लग्नात अशी. आता तुम्ही सांगा, ही एवढी गडबड असते, मी कधी रेडी होऊ?
घाल गं एखादी काहीतरी घाल.
ही बोलते घाल ग एखादी साडी घाल. मी येईन ना मंडपात येईन अक्षता टाकायला.
घे हे लाव.
आईस्क्रीम खाणे
नको.
असू दे. संकेत आईस्क्रीम घेऊन आलाय. बरं आला, भूकच लागलेली.
हे होतं बोलत होत.
आताच ताई बोलत होती. लग्न लागलंय, नवरी येते, जरा थोडासा रिवाज बाकी आहे कन्यादानाचा, तोपर्यंत आम्ही आईस्क्रीम खातो.
ऐक ना, तू तिथं थांब ना.
माझा भाऊ किती गुणाचा आहे, किती प्रेम आहे, असा भावांचा बहिणींवर प्रेम पाहिजे.
त्यांनी आता फोटो काढायला घेतले.
व आठवणीने आईस्क्रीम इथे घेऊन आला.
नाही ते ना, ते ना ते फोटोवाले हे करतील.
हा दादा वरती. हा
अजून नवरी स्टेजवर, साडेनऊ झाले तरी स्टेजवर. नवरीला बोलली कल्टी मारायची ना, ते एकामागे एक फोटो काढायला येतात. इथेच ना वरती का कन्फ्युजन.
वरती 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 सर.
चल चल
ब्लॉग चालू ब्लॉग.
यांना पण घे जरा ब्लॉग मध्ये, ते पण फेमस होऊन दे, ते पण फेमस होऊन दे.
भाऊ, तुम्ही एवढं लवकर, भाऊ तुम्ही एवढं लवकर
हे काय फोटो काढायचे?
नाही, आता कुठे फोटो, उशीर होईल ना.
कपल फोटो काढायचे.
काय ग अजून
कपल फोटो हो.
हो.
अरे नाही.
नवरी येऊन परत खाली गेली. फोटोवाला म्हणतोय की कपल्स फोटो काढायचे, म्हटले चार पाच पटकन काढा नाही या लवकर, साडे नऊ झाल्यात, घरी जायला किती वाजतील. हे असं होतं, स्टेजवरनं आल्यावर नवरी डायरेक्ट आमच्या हातात येत नाही. नवरी चेंज करायला लागतो, त्यात वेळ जातो, त्या त्याआधी कोणी नातेवाईक भेटतात त्याच्यात वेळ जातो आणि मग सगळ्यांचा समज काय होतो, बा पार्लरवालीला एवढा वेळ लागतो मेकअप करायला, एवढा वेळ लागले, तर असं झालं. आता स्टेजवरनं उतरल्यावरती माझ्याकडे अजून आलेली नाहीये, तर आम्हाला एवढा वेळ लागत नाही. आम्हाला पंधरा वीस मिनिटं दिली ना तर आम्हाला बरं वाटतं. पाच मिनिटात तर ती जादू नाही नसते की पटकन होईल असं. असं आता हिला रिक्वेस्ट केली आहे मी की मला अर्धा तास तरी दे, बघू आता किती गडबड होते.
एकतर नवारीचा लुक खूप छान करायचा आहे, ज्वेलरी खूप छान आणलेली आहे तिच्यासाठी, सो वेळ मिळाला पाहिजे असा. झालं?
खूप वेळ घेतात बापरे.
कमी का कधीपासून मी यांना सांगतोय. चला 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 चला.
करवली करवली काय कामाची नाही.
काय कामाची नाही, मी किती वेळ सांगितलं त्यांना. एक
नाव घ्यायला.
नवरी स्टेजवरून उशिरा आली आणि खूप घाईघाईत मी रेडी केले. नेहमीच होते, तुम्हाला माहीतच आहे. नेहमी तुम्ही नवऱ्या बघता शरारामध्ये, गाऊनमध्ये, पण माझ्या न ब्राईडची ह्यावेळेस अपेक्षा होती की मला महाराष्ट्रीयन लुक हवा आहे. ती नऊवारीवर रिसेप्शनची रिसेप्शनचा लुक तिला नऊवारीवर करायचा होता आणि असा हेवी प्युअर महाराष्ट्रीयन असा करायचा होता.
भिजवली.
सो मी केला आहे, तर मी तुम्हाला दाखवते. प्राची प्राची आरशात नाही बघता कॅमेऱ्यातच बघते. आवडलं?
खूप छान.
डोळे बंद.
झाले झाले झाली तयार होते व्हिडिओ करते का झाली.
ओके.
ती ना इथली कमी कर जरा, म्हणजे ती चटका नाही लागणार आम्हाला पण त्याच्यात. वरती उचल थोडा.
नवरीची एंट्री झाली छान डोलीमध्ये आणि काही वेळातच लाईट गेली. सो फोटोग्राफरने फोटोशूट अंधारामध्येच सुरुवात केली आणि मीही चान्स मारला इन्स्टावर फोटो पोस्ट करण्यासाठी. मीही काही फोटो घेतले. काही नातेवाईकांनी तर लाईट गे गेल्यामुळे घरातच आहेर देण्यास सुरुवात केली. पंधरा मिनिटांनी लाईट आल्यानंतर आम्ही पुन्हा स्टेजकडे आलोय. हा आता बोल, नाव सांग. आर्या, माझ्या मामाची मुलगी, माझी फॅन आहे, आमची व्हिडिओ बघत असते व्लॉग ना. मला लास्ट टाइम तिनेच सांगितलेले की मी ताई मी तुमच्या व्हिडिओ बघते. हा thank you. हा
मी पहिले विचारून नंबर एक करून सेव्ह करून ठेवलेला.
हम्म. <laughs> मामा ही तुमचीच ना? ह्या मामाची मुलगी माझी. माझं कन्फ्युजन होतं, तीन मामा आहेत ना म्हणून.
भार्गवी नाही आली.
नाही बाळा, एक्झाम आहेत ना त्यांच्या.
काढ काढू दे, काढू दे.
तर तुम्ही पाहिलं किती वाजल्यात, दीड वाजला आणि आता मी घरी आलेली आहे. नवरीचा मेकअप झाला आहे, बऱ्यापैकी फोटोशूट घेऊन झालं आहे सगळं. ऑर्डर पण छान झाली आहे, हळदीचीही छान झाली, लग्नाची छान झाली. पण प्रत्येक वेळेस कार्यक्रमाला उशीर हा होतोच. पण मजा आली. म्हणजे व्हिडिओ मेकअपचे लुक जे ब्राईडला हवे होते तसे मिळाले आणि त्याच्यामुळे मी पण समाधानी आहे. ब्राईड समाधानी आहेच, पण मी पण समाधानी आहे. तर आमचा हा असा आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची बेल वाजवा, कारण नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye, thanks for watching.